नमस्कार, मी शिर्डी इथून पत्रकार सतीश वैजापूरकर बोलतो आहे. टक्के टोनपेमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये ज्या नगरपालिकात लक्षवेधी लढती होत आहेत त्यात कोपरगावचा समावेश आहे. वर्षभरापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे आमदार आशुतोष काळे आणि माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांचे चिरंजीव विवेक भैया कोल्हे हे हातात हात घालून लढाई करत होते, विक्रमी मताधिक्य मिळवत होते, तेच आज एकमेकांच्या विरोधात या नगरपालिका निवडणुकीत उभे राहिले आहे. निवडणुकीची सुरुवातच मुळात धक्कातंत्राने झाली आणि या निवडणुकीमध्ये कुणाच्याही ध्यानीमनी नसताना आमदार आशुतोष काळे यांनी राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि त्या धक्कातंत्रानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना विवेक भैया कोल्हे असं म्हणाले की काका आणि त्यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवणारे आका या दोघांचाही बंदोबस्त कोपरगावची जनता करेल. आका या म्हणताना त्यांचा अंगुली निर्देश होता जलसंपदा मंत्री किंवा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे. त्यानंतर काय झालं माहीत नाही. दुसऱ्या दिवशी आमदार माजी आमदार स्नेहलताताई कोल्हे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं आका हे विखे पाटील नव्हे तर आका आहेत अजितदादा पवार आणि अजितदादा पवारांच्या व्यूहरचनेमुळे काका मैदानात उतरलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. पण काल मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची जंगी सभा आयोजित करून जोरदार शक्ती प्रदर्शन करीत कोल्हे गटाने आपलं अस्तित्व जाणून दिलं, नव्हे आपलं एका अर्थाने मगाशी मी म्हटलं तसं शक्ती प्रदर्शन केलं आणि त्या शक्ती प्रदर्शनामध्ये बोलताना विवेक भैया कोल्हेंच्या आका आणि काका या जे त्यांनी यमक जुळवलं होतं त्याला उत्तर देताना जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले, तुम्ही मला आका म्हणा नाहीतर आणखीन काही म्हणा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही संयमाने घ्या, विजय मिळवायचा असेल तर संयम ठेवा. याचा अर्थ असा आपल्याला म्हणायला हरकत नाही की आका हे अभिप्रेत होते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. आता बघा, जसा धक्कातंत्राचा वापर काका कोयटे यांना मैदानात उतरून काळे गटाने धक्कातंत्राचा वापर केला, तसं आज जी एक दुखरी नस होती कोल्हे गटाची, दीपक वाजे हे अपक्ष उमेदवार मैदानात उतरले होते आणि त्यांच्याकडे असलेला मतदानाचा गठ्ठा जो की परंपरागत कोल्हे गटांकडे होता, आज दीपक वाजेंनी या निवडणुकीमध्ये ते पुन्हा एका अर्थाने स्वगृही परतले आणि कोल्हे गटाला त्यांनी पाठिंबा दिला. म्हणजे पहिले पाच सहा दिवस आशुतोष दादा काळे यांचं धक्कातंत्र, आका आणि काका हे विधान रा-, तिथल्या राजकीय पटलावर गाजत होतं. आता कालची देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा आणि आज वाजेंची घरवापसी याच्यामुळे कोल्हे गटाला दिलासा मिळाला आहे. आता इथे प्रतिमांचा खेळ आहे. राज्य पत पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे व्हर्सेस कोल्हे गटाचे कोल्हे कुटुंबियांच्या जवळ असलेले पराग संधान या दोन उमेदवारांमध्ये प्रतिकांचा किंवा प्रतिमांचा खेळ सुरू आहे. आता या देवेंद्र फडणवीसांच्या म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांच्या मोठ्या सभेनंतर जर आमदार आशुतोष दादा काळे यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची जंगी सभा घेतली तर आश्चर्य वाटायला नको. पण कालचे दोन दिवस म्हणजे ही लढतच मुळात तुल्यबळ आहे. या लढतीमध्ये तशी लढत बहुरंगी सुद्धा आहे. अन्यही आपापल्या मतांचे गठ्ठे असलेले उमेदवार, प्रतिमा असलेले अन्य उमेदवार देखील या लढतीमध्ये आहेत. पण हे जे दोन प्रमुख उमेदवार आहेत ही लढाई एका अर्थाने जशी पराग संधान आणि काका कोयटे या दोन उमेदवारांमध्ये आहे तशी ती एका अर्थाने काळे गट आणि कोल्हे गट म्हणजे आमदार आशुतोष दादा काळे आणि विवेक भैया कोल्हे यांच्यात देखील आहे. आणि हे जर सगळं लक्षात घेतलं तर मग आता शहरावर वर्चस्व नेमकं कोणाचं, राजकीय वर्चस्व नेमकं कोणाचं हे ठरवण्याच्या दृष्टीने या निवडणुकीमध्ये ही निवडणूक दिवसागणिक रंगतदार व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच मी सांगतो की जर कोपरगाव शहरामध्ये प्रचाराची सांगता होताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांची जंगी सभा झाली तर आश्चर्य वाटायला नको. आज दीपक वाजेंचा जो प्रवेश झाला तो कोल्हे गटाचा उत्साह वाढवणारा आहे. त्यामुळे ही लढत कमालीची तुल्यबळ झाली, कमालीची रंगतदार झाली. आगामी पुढच्या टप्प्यावर आता काय होतं काय नाही ते आपण बघत राहू, पण आजचा दिवस ही लढत रंगतदार ठरण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा होता. कोपरगावमधल्या लक्षवेधी लढतीबद्दल मी जे विश्लेषण केलं ते आपणास आवडलं असेल तर माझं Takke Tonpe हे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.